बदलली तू काय संस्कृती. कवी भावले सांगतो मानवा, जरी प्रगती.
दिशा दाही गझल, काळजाचे रक्त थोडे शिंपले, काळजाचे रक्त थोडे शिंपले, ते रंगल्या तेव्हा कुठे काही गझल. आणि अशीच एक गझलमय आपल्याला सुरुवात करून देत आहे डॉक्टर राज रणधीर सर, जे जालन्याहून आलेले आहेत. अ, परिचय करून देण्याची खरंच काही गरज नाही आहे, सिर्फ नाम ही काफी आहे. मी आमंत्रित करते डॉक्टर राज रणधीर सर.
पिंपळ पाने.
अ, धोंडीराम माने विकास प्रबोधिनीतर्फे चौदावे गुनिजन साहित्य संमेलन आज संभाजीनगरामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. या संमेलनाचे अध्यक्ष श्री दासू वैद्य आहेत व उद्घाटन ख्यातनाम कवी प्राध्यापक फोमू शेंद्रे सर यांनी केले. या कार्यक्रमामध्ये डॉक्टर गंगाधर देगावकर, डॉक्टर कृष्णराव भिसे ही प्रमुख अतिथी मंडळी होती. आणि या कार्यक्रमाला विशेषतः दरवर्षी जे पुरस्कार दिले जातात, धोंडीराम माने यांच्या नावाने लेखन पुरस्कार व गंगाबाई माने यांच्या नावाने कृतज्ञता पुरस्कार दिले जातात. धोंडीराम माने लेखन पुरस्कार हा हा डॉक्टर विजयकुमार देशमुख यांच्या गोपाळकाला कविता संग्रह, श्री भारत सातपुते यांच्या जागरणी आत्मकथन व किशोर दराड यांच्या प्रेरणा कविता संग्रहात दिलेला आहे. व गंगाबाई माने सामाजिक कृतज्ञता पुरस्कार याच्यामध्ये श्यामराजे उद्योजकता यांना, श्री सोमनाथ अवघड यांना कृषीसाठी देण्यात आला. श्री भानुदास कोरे यांना श्रमिक पुरस्कार देण्यात आलेला आहे व पत्रकारितेसाठी सरसू खंडाळकर यांना देण्यात आलेला आहे. यानंतर श्री रवींद्र कोकणे यांचे कथाकथन झाले व कथा संमेलन, कवी संमेलन पण आयोजित केले गेलेले आहे. कवी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने आहेत व त्यांच्याकडे चौदा कवी सामील झालेले आहेत. धन्यवाद.
हा, मी अप्पाराव रावण भावले, गंगापूर जहागीर, Shendra M I D C. मी दोन हजार एकवीसपासून कविता लिहितोय. तर मी आतापर्यंत दोनशे ते अडीचशे कविता लिहिलेल्या आहेत सर्व याच्यामध्ये आणि तीन कविता संग्रह माझे गठीत केलेले आहे. एक माहेरची आमराई, दुसरा ओठावर शब्द ओठावरचे आणि तिसरा कविता संग्रह आहे शेतकऱ्याच्या व्यथा. हे तीन कविता संग्रह मी गठीत केलेले आहे आणि मी ते प्रकाशन करण्याच्या तयारीत आहे.
चौदावे गुणीजन साहित्य संमेलन इथे आज अ, मी अ, राजू आठवले सिल्लोडवरून इथे सहभागी झालेला आहे आणि या गुणीजन साहित्य संमेलनात कवी संमेलनामध्ये मला हे अवॉर्ड मिळालेलं आहे कविता सादर केल्याबद्दल. अवॉर्ड म्हणजे अ, एक प्रकारचं प्रोत्साहन असतं, त्यामुळं ल- हात लिहिते राहतात. माझ्यासोबत अनेक अ, कवी इथे सहभागी झाले होते, खूप चांगले चांगले प्रतिभावान कवी सह- सहभागी होते. त्यामुळे मला त्यांच्याकडून खूप सारं शिकायला मिळालं आणि या साहित्य संमेलनातून आपण खूप सारं काही घेऊन जातो आणि हात लिहिते राहतात. त्यामुळं हे अवॉर्ड म्हणजे एक प्रकारची जबाबदारी आहे. याच्यापुढे चांगलं लिहिण्याची प्रेरणा मला मिळाली. धन्यवाद.